नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. अंबरनाथ पूर्व येथील ओम शिवालिक नगर सोसायटीच्या चेअरमन, सेक्रेटरी यांच्यावर अनधिकृतपणे वृक्षतोड केल्याप्रकरणी अंबरनाथ नगरपालिकेतर्फे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबरनाथ पूर्व परिसरात बी केबिन रोड येथील ओम शिवालिक नगर सोसायटीच्या आवारात सोसायटीचे चेअरमन लाल बहादूर यादव व सेक्रेटरी आशिष जंगम यांच्याद्वारे आवारातील बरीचशी वृक्ष अंबरनाथ नगर परिषदेच्या पूर्व परवानगी न घेताच तोडण्यात आली होती. त्याबाबत लेखी तक्रार प्राप्त होताच नगरपालिकेतर्फे पंचनामा केला. यामध्ये सीताफळ, पेरू, अशोक अशा प्रकारच्या एकूण 18 वृक्ष मुळापासून तोडले असल्याचे निदर्शनास आले. सदरची गंभीर निसर्गहानी पाहता मुख्याधिकारी यांनी त्वरित सोसायटीच्या व्यवस्थापन समितीविरुद्ध जवळपासच्या पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. आदेशाचे पालन करत दिनांक 23/२/2024 रोजी अंबरनाथ नगर परिषदेच्या उद्यान विभागाद्वारे सोसायटीच्या चेअरमन लाल बहादूर यादव तसेच सेक्रेटरी आशिष भीमाशंकर जंगम यांच्याविरुद्ध नागरी क्षेत्र वृक्ष संरक्षण अधिनियम 1975 कलम 21(1)(8) अन्वये शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंबरनाथ पूर्व येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Ambernath.
नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अंबरनाथ बी केबिन या रोड येथे. बी केबिन रोडमध्ये एक शिवालिक नगर नावाची सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये एक नाही, दोन नाही तर तब्बल 18 वृक्षांची वृक्षतोड करण्यात आली आहे. ह्या सोसायटीचे जे अध्यक्ष, सेक्रेटरी यांनी ही वृक्षतोड केलेली आहे. ज्यांनी तक्रार दाखल केली आहे ते जे आपल्यासोबत आहेत. सर, या तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही सांगितलं जसं की 18 वृक्षांची वृक्षतोड केली गेली आहे. नगरपालिकेला कोणतीही नोटीस न देता, कोणतीही माहिती न देता त्यांनी वृक्षतोड केली. काय अधिक माहिती द्याल?
धन्यवाद. सर्वप्रथम ठळक वार्ताचे आपण इथे आलात त्या संदर्भात. आणि जसं आपण इथे पाहत आहात की साधारण 20 ऑक्टोबर 2023ला सोसायटीद्वारे इथे कमीत कमी सीताफळ, अशोक, आंबा आणि बरेचसे असे बेल, असे बरेचसे वृक्ष, 18 वृक्ष साधारणतः तोडण्यात आले.
आवाज आवाज बेल.
ज्या संदर्भात नगरपालिकेत आम्ही तक्रार दाखल केली 21 ऑक्टोबरला. ताबडतोब कार्यवाही करत त्यांनी स्थळ पंचनामा केला. स्थळ पंचनामा करून सोसायटीला खुलासा सादर करण्यासाठी नोटीस पाठवल्या. त्या संदर्भात सोसायटीने खुलासा दिला जो असमाधानकारक वाटला मुख्याधिकारी साहेबांना. तर मुख्याधिकारी साहेबांनी ताबडतोब सोसायटीच्या चेअरमॅन आणि सेक्रेटरी, चेअरमॅन लालबहादूर यादव आणि सेक्रेटरी आशिष जंगम यांच्या विरुद्ध ताबडतोब गुन्हा दाखल करण्याचे आदेश उद्यान विभागाला दिले. त्यावरती कारवाई करत 23 फेब्रुवारीला साधारण त्यांच्यावरती शिवाजीनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला.
सोसायटीच्या कोणकोणत्या सदस्यांना विश्वास घेऊन ही कामं केली गेली आहेत?
सोसायटीतल्या कुठल्याही सदस्याला विश्वासात घेतलेला नाही किंवा वृक्षतोड करण्यासंदर्भात कुठलीही पूर्व परवानगी नगरपालिकेची देखील घेतलेली नाही. फक्त लहान जंगली झाडं तोडायची जी खाली रोपटी असतात त्या नावाखाली सोसायटीने मोठी मोठी झाडं तोडली. ही झाडं कमीत कमी जसं तुम्ही आता इथं पाहतात कमीत कमी 15-15, 20-20 फुटाची झाडं आहेत. त्या लगतच इथे झाडं होती जी 18 झाडं होती कमीत कमी, जी सोसायटीने अनधिकृतपणे तोडलेली आहेत.
25-30
पण नेमकं सोसायटीने झाडं तोडण्यामागचं कारण काय, कशासाठी तोडली झाडं?
झाडं.
सोसायटीला सदर ठिकाणी टू व्हीलर आणि गाड्यांची पार्किंग करायची होती. तुम्ही इथे बघत आहात आता ऑलरेडी केलेली आहे. तशा प्रकारचे काही कारण आहेत जी निर्जीव गोष्टींसाठी सजीव गोष्टींची हानी करणं हा चुकीचं आहे कायद्याने.
म्हणजे फक्त पार्किंगच्या नावाखाली वृक्षतोड करण्यात आली आहे. आपल्यासोबत अजूनही काय सदस्य आहेत? सर, तुम्ही काय सांगाल, काय अधिक माहिती द्याल?
मी विजय थोरात, आपलं प्रथम आपलं स्वागत का आपण न्याय देण्याच्या बाबतीत मला सहकार्य करत आहात. महत्त्वाचं म्हणजे इथे माझ्या इथे मी इथे राहतो, मी ओनर आहे, सेकंड ओनर किंवा माझा भाऊ आणि आमचा ओनरच आहे. तर इथे माझ्या गॅलरीच्या बाजूला मी निसर्ग म्हणून, निसर्गप्रेमी म्हणून मी इथे भरपूर झाडं लावली होती. सीताफळ, आंबा, जशी झाडांचे मी फोटो पाठवले दिलेले आहे तुम्हाला, ती झाडं होती. आणि त्यावेळी इथे यांनी ही गाड्या दिसतात आपल्याला, सर्व गाड्या दिसतात. या गाड्यांना बघा समोर भरपूर गॅलरीला जागा आहे आणि सोसायटीला ऑलरेडी पार्किंगची जागा आहे, बिल्डरनी दिली. त्यासाठी मी स्वतः त्यावेळी 10,000 रुपये बिल्डरला दिलेत. परंतु एवढं सुद्धा असून सुद्धा त्यांनी ह्या एवढ्याशा छोट्याशा जागेवर जाणीवपूर्वक, कदाचित जाणीवपूर्वक, मी असं ह्या मुद्द्याने बोलतो का इथे मागे कचऱ्यांचे मी फोटो तुम्हाला पाठवीन, इथे कचरा मुद्दाम साचवावा व्हावं जेणेकरून मी काहीतरी मला इथे अरेंजमेंट करण्याच्या हिशोबाने इनडायरेक्टली इथे झाडं असलेली वृक्षारोपण यांनी वृक्ष तोडली अनलिगली. त्याबाबत त्यांना मी एक वर्ष अगोदर नगरपालिकेला अर्जसुद्धा दिलेला आहे. त्यावेळी नगरपालिकेने अर्ज स्वीकारला, पण तोडल्यानंतर मी नगरपालिकेला पुन्हा अर्ज दिला आणि मग नगरपालिकेने ही कारवाई केली. आणि त्याच्यानंतर त्याचा यांनी याच्यावर काय केलं माहिती आहे का, माझी थोडी बॅलन्सिंग मेंटेनन्स मी रेग्युलर देतोय, पण यांनी काय केलं का त्यावेळी माझ्याकडं 1 लाखाच्या आतमध्ये मेंटेनन्स असलेला मार्चमधला, साधारण जानेवारी सॉरी डिसेंबरचा, त्यावेळी त्यांनी आज मला 2,70,000चे मेंटेनन्स दाखवत आहेत, तुझी एवढं बिल बाकी आहे. ते पण माझ्यावर अन्यायकारक आहे आणि त्याची पण हेअरिंग चालू होणार आहे. एक हेअरिंगला मी डेट घेतलेली आहे, पुढची हेअरिंग ही 28 मार्चला होणार आहे. म्हणजे हा पण कुठल्या कायद्यात बसतोय? म्हणजे इनडायरेक्टली मला असं वाटतं की मी अनुसूचित जाती जमातीचा असलेला, बौद्ध समाजाचा असलेल्यामुळं आणि हे उच्च जाती असल्यामुळे हा इनडायरेक्टली माझ्यावर हा अन्यायच करत आहे. या अंबरनाथ नगर परिषदेत आणि तमाम जनतेला जाहीर व्हावं.
कुठेतरी असं वाटतंय की ह्या सोसायटीमध्ये जातीवाद केला जातोय.
असा इनडायरेक्टली आहेच प्रश्न.
आहेच इनडायरेक्टली, कारण मी मागे इथं 31 झालं त्यामुळे मग मध्ये माझ्या नातवाला कुठल्याही खेळाचा सहभागामध्ये आणलं नाही. आम्ही स्वतः वर्गणी देतोय, सगळं आम्हीच करतोय, आम्ही सहभाग देतोय, कॉन्ट्रीब्युशन देतोय, यांना वर्गणी देतोय, सगळं देतोय, परंतु इनडायरेक्टली पार्सलिटी चालू आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे आंबेडकर जयंतीचा 2 वेळा मी नाव काढलं त्यावेळी यांनी मला झिडकारलेलं आहे.
या विषयाची एकच बाजू नाही तर आपण दुसरी बाजू देखील जाणून घेतली पाहिजे. एकंदरीत काकांनी सांगितलं जसं की या सोसायटीमध्ये जातीवाद देखील चाललेला आहे, तर प्रशासन या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि दोषी कारवाई होऊ शकते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak Varta, अंबरनाथ.